तर
घ्या द्या.
कट करके दोबारा बनाओ, बहुत बड़ा हो जाता, देखते नहीं लोग।
बोला.
कट करा, दोबारा बनाओ.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी बोरसे गुरुजी, जालना जिल्हा आम आदमी पार्टी जिल्हा सचिव. आज या ठिकाणी आमचे भोकरदनचे तालुका अध्यक्ष यांनी या आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे आणि नियोजनाचा या आंदोलनाचा विषय किंवा रस्त्याचं किंवा पांधन रस्त्याचं जे काम रोजगार हमी योजनेतून झालेलं आहे ते मजूर बोगस आहे आणि त्या मजुरांची खात्री आमच्या तालुका अध्यक्षांनी केलेली आहे. त्यांनी जी आता यादी वाचली, या यादीमध्ये जी नावं आहेत ही मजूर नाहीत. खरं म्हणजे रोजगार हमी योजनेचा उद्देश हा ग्रामीण भागातल्या लोकांचं स्थलांतर रोखण्यासाठी आहे की जे लोक गाव सोडून शहरामध्ये जातात त्यांना काम मिळावं हा सरकारचा उद्देश आहे आणि त्या उद्देशाला धरूनच ग्रामसेवकांनी हे काम करायला पाहिजे होतं. ग्रामसेवकांनी यांनी जे पत्र दिलं त्याचं उत्तर द्यायला पाहिजे होतं. त्यांनी जर उत्तर दिलं असतं तर कदाचित या आंदोलनासाठी आम्हाला यायचं काम पडलं नसतं. मुळात आम आदमी पार्टी ही शांतताप्रिय पार्टी आहे आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करणारी पार्टी आहे. आमचं म्हणणं असं आहे की जे तुम्ही काम कराल गावामध्ये ते जाहीर करा, सर्वांना दाखवा आणि योग्य रीतीनं त्याचं काम करा. आज 3 सप्टेंबर 2025 या ठिकाणी आमच्यासोबत आमचे तालुका अध्यक्ष जनार्दन पाटील सोळंके, आमचे जालना जिल्ह्याचे उपाध्यक्ष मैजादभाई, भोकरदन शहराचे सचिव जुनेदभाई, फारुखभाई आणि औरंगाबादहून आमचे आलेले पदाधिकारी बोरसे साहेब. आम्ही ही जी माहिती या ठिकाणी घ्यायला लागलो, खरं म्हणजे अपेक्षा अशी होती की हे ग्रामपंचायत कार्यालय आज कोणतीही सुटी नाही, सुटी नसताना ग्रामसेवक इथं हजर नाही. ग्रामपंचायतला जे काही 4-2 ऑपरेटर वगैरे लोक असतात त्यांचं कर्तव्य हजर राहणं आहे. सरकारनं 5 दिवसाचा आठवडा केलेला आहे आणि 5 दिवसाचा आठवडा करताना सर्वांना बंधन घालून दिलेलं आहे की तुम्ही गावामध्ये हजर राहिलं पाहिजे, तुमच्या कार्यालयात हजर राहिलं पाहिजे आणि ते कार्यालय सकाळी 9:45 ते संध्याकाळी 6:15पर्यंत उघडं असलं पाहिजे. आणि ग्रामपंचायत ही गावाला सेवा देणारी एक संस्था आहे. लोककल्याणकारी कामं या ठिकाणाहून होतात. आमची अशी अपेक्षा आहे की हे जो आमच्या तालुका अध्यक्षाचं म्हणणं आहे हा भ्रष्टाचार आहे, याच्या संदर्भात संबंधित ग्रामसेवकांनी, आमचं असं म्हणणं आहे की ग्रामसेवकांनी हे बोगस रेकॉर्ड लिहिलं. आमचा सरपंचावर किंवा सदस्यावर याच्यावर कोणावरही आरोप नाही. ग्रामसेवकाचं कर्तव्य होतं की त्यांनी यांचा जे पत्रव्यवहार झाला त्याला उत्तर द्यायला पाहिजे होतं. त्या उत्तरामध्ये त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की आमचं तुमचं असं म्हणणं बरोबर आहे, चूक आहे आणि माझं असं म्हणणं आहे. ग्रामसेवक हे ग्राम अधिकारी आता ग्रामपंचायतचे आणि ग्राम अधिकाऱ्यांना जबाबदारीनं काम केलं पाहिजे आणि जनतेला माहिती दिली पाहिजे. ते माहिती देण्यात कमी पडले, त्यांनी पत्राचं उत्तर दिलं नाही, म्हणून लोकशाही मार्गानं शांततेनं आंदोलन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो, जेणेकरून त्या ग्रामसेवक साहेबांनाही माहिती झालं पाहिजे की बाबा हे आपलं कर्तव्य होतं, आपण ते बजावलं नाही, उत्तरं दिले नाही, त्यामुळं या लोकांना या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी यावं लागलं. यानंतर जर या पत्राचं उत्तर यांनी दिलं नाही, आमच्या तालुका अध्यक्षाचा गैरसमज, गैरसमज म्हणत नाही मी, त्यांचा आज समज झालेला आहे ठाम, तो पत्र देऊन कागदोपत्री पुरावे दाखवून ते दूर करत नाहीत, शंका दूर करत नाहीत, तोपर्यंत हा गैरसमज राहील. आमचा या ठिकाणच्या सरपंचावर, उपसरपंचावर किंवा ग्रामपंचायतच्या सदस्यावर आरोप नाही. आमचं म्हणणं रेकॉर्ड चुकीचं लिहिलेलं आहे आणि चुकीचं रेकॉर्ड लिहून ग्रामपंचायतला, सरपंचाला, गावाला, सरकारला फसवण्याचं काम सुरू आहे, ते होऊ नये. या ठिकाणी जर ग्रामसेवकांनी पुन्हा उत्तर दिलं नाही, शंकाचं निरसन केलं नाही आणि हा जो झालेला भ्रष्टाचार आहे हा गृहीत धरला जाईल आणि यानंतर या ठिकाणी आम्ही बेमुदत धरणे आंदोलन किंवा आमरण उपोषण अशा पद्धतीचं आंदोलन यानंतर करू. आज रोजी आम्ही फक्त ही आंदोलनात्मक भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी आम्हाला कोणतेही गैरसमज पसरवायचे नाही किंवा गावावर, इथल्या लोकांच्यावर कोणते आरोप लावायचे नाही. ग्रामसेवकाचं कर्तव्य आहे, पगार घेणारे ते अधिकारी आहे, ते जर ग्रामपंचायतच उघडी ठेवत नाही तर त्यांचं काम या ठिकाणी कसं चालू असेल, याच्याबद्दल भरपूर शंका येतात. तर आम्ही या माध्यमातून या तालुक्याचे BDO त्यांनाही सांगू इच्छितो की तुम्ही असे जे ग्रामसेवक असतील जे हजर राहत नाहीत, ग्रामपंचायत उघडी राहत नाही, त्याची नोंद घ्यावी. आमचा हा लाईव्ह व्हिडिओ आहे, यातून तुम्हाला आम्ही विनंती करतो की ग्रामपंचायतचा कारभार, गावाचा कारभार सुरळीत चालावा. सरकारचं जे म्हणणं आहे ते गरीब दुबळ्यापर्यंत पोहोचावं, योग्य असे कामं व्हावेत, कामात भ्रष्टाचार होऊ नये. आमचं असं म्हणणं आहे की हे रेकॉर्ड ग्रामसेवकानं चुकीचं लिहिलेलं आहे. त्यांनी दबावाखाली लिहिलं, का लिहिलं, कसं लिहिलं हे त्यांनी स्पष्ट करावं. जिल्ह्याच्या ज्या CO madam आहे त्यांनाही आम्ही विनंती करतो की अशा प्रकारे तुम्ही या लोकांना शिस्त लावा, ग्रामसेवकाला हजर राहायला सांगा. ग्रामपंचायत सकाळी 9:45 ते संध्याकाळी 6:15पर्यंत सरकारी नियमानुसार उघडी ठेवायला सांगा, ग्रामसेवकाला हजर राहायला सांगा आणि जे काही रेकॉर्ड असेल गावाचं, ग्रामपंचायतचं, ते सगळ्या जनतेसमोर लावा, ठेवा, तिथं सर्वांना पाहू द्या, जेणेकरून सर्वांच्या मनामध्ये शंका राहणार नाहीत. बाकी आम्ही, आमची पार्टी, तुम्ही मागं पाहिला असेल की आम्ही शाळेतही जाऊन बऱ्याच ठिकाणच्या खोल्या दुरुस्तीबद्दल तक्रारी केल्या, गट शिक्षणाधिकाऱ्यापुढं आम्ही आंदोलन केलं. त्याचा परिणाम असा झाला की बऱ्याच शाळेमध्ये चांगलं काम सुरू झालेलं आहे, खोल्या पाडण्याचं काम सुरू झालेलं आहे, नवीन खोल्या बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. आम्ही गावाच्या जनतेच्या किंवा कोणत्याही पदाधिकाऱ्याच्या विरोधातले लोक नाहीत, उलट आम्ही गावाचे मित्र आहे. परंतु संबंधित ग्रामसेवकाचं कर्तव्य होतं की त्यांनी या पत्राचं उत्तर द्यायला पाहिजे होतं. एवढंच आमचं याबद्दल म्हणणं आहे. यानंतर कोण बोलणार आहे कोण? हा मोबाईल.
आओ ना इधर, आओ ना सर, ये उधर मोबाइल पकड़ो या।
इन्कलाब इन्कलाब।
जिंदाबाद।